मंडळी, तुम्हाला सुद्धा पाकाचे लाडू करायला खूप कंटाळा येत असेल तर ही कृती खास तुमच्यासाठी, कारण पाकाच्या लाडूंमुळे हात खूप लाल होतात आणि कंटाळा येतो करायला. तर सगळ्यात आधी साहित्य बघूयात. खारीक भाजून दळून घ्यायचं मिक्सरला, खोबरा छान किसून घ्यायचा आणि भाजूनसुद्धा घ्यायचा आहे, डिंक तळून घ्यायचा आहे, मेथी भाजून दळून घ्यायची आहे, हलीमसुद्धा भाजून दळून घ्यायचे आहेत. गव्हाचं पीठ घेऊ शकता किंवा गहू दळून भाजून दळू शकता. गूळसुद्धा छान किसून घ्यायचा आहे, ड्रायफ्रूट्स घ्यायचे कट करून आणि वेलची पूड आणि तसंच तूप. हे सगळं साहित्य आता एकजीव करायचं आहे. सगळे पीठ आहेत जे आता एकत्र करून घ्यायचे आहे. सगळ्यात आधी मेथीचं पीठ घातले, त्यानंतर गव्हाचं पीठ, त्यानंतर खोबरा घालायचा आहे, हलीम, खारीक, ड्रायफ्रूट्स, वेलची पूड असे जे पावडर आहे ते सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. तुम्हाला आता प्रमाण सांगते. जर मेथी पाव किलो असेल तर अर्धा किलो गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, अर्धा किलो खारीक घ्यायचे आहेत, अर्धा किलो हलीम घ्यायचे आहेत, ड्रायफ्रूट तुमच्या आवडीनुसार, डिंक 100 ते 150 ग्रॅम घेऊ शकता आणि गूळ 1 किलो घ्यायचा आहे आणि वेलची पूड आपल्या चवीनुसार. आणि गूळ टाकल्यानंतर पुन्हा व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे पिठामध्ये, जेणेकरून अजिबात कुठेही त्याचा एखादा खडा वगैरे नाही राहिला पाहिजे. ते नंतर तूप टाकल्यानंतर होतच व्यवस्थित, पण आपण आधीच हाताने व्यवस्थित तो मिक्स करून घ्यायचा आहे पिठामध्ये, जेणेकरून सगळीकडे गूळ व्यवस्थित मिक्स होईल, कुठेतरीच कडू लागणार नाही, कुठेतरीच गोड लागणार असं होणार नाही, सगळीकडे व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे. आणि त्यानंतर आपण गरम गरम तूप घालणार आहोत यामध्ये, जेणेकरून गूळ आणि पीठ छान एकजीव असं मिक्स झालं पाहिजे. त्याच्याने लाडवांना खूप छान चव येते. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तूप घालायचं आहे. तूप इतकं गरम पाहिजे की असं पीठ त्यामध्ये फुललं पाहिजे, असं तूप एकदम कडकडीत पाहिजे. त्यामुळे सगळं पीठ आणि गूळ एकजीव होतं आणि तुपाने चवसुद्धा छान येते. अशा प्रकारे तूप टाकून पीठ एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता पीठ असं ओलसर होत चाललंय. छान असं सगळं तूप ओतलं की पुन्हा एकदा व्यवस्थित 5 ते 10 मिनिटांसाठी पीठ मिक्स करून घ्यायचं आहे आणि गरम गरम असताना वळून घ्यायचं आहे. इतकंही गरम नसतं की हाताला चटके बसतील, नॉर्मल गरम असतं. त्यामुळे छान असे पिठाचे लाडू तळून तयार करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता किती इझिली लाडू तयार होतात आणि पटापट होतात, काही त्रास नसतो आणि हाताला मेन म्हणजे चटके बसत नाहीत आणि पटापट असे आपले मेथीचे लाडू तयार होतात. पावसाळ्यात तुम्हीसुद्धा लाडवांचा आनंद घेऊ शकता. लगेच लाडू बनवतात, पण लाडू पाकाचे बनवायला खूप कंटाळा येतो, त्यामुळे ही सोपी पद्धत तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा आणि तयार झाले ते आपले लाडू. व्हिडिओ आवडले असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.